नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवर खूप स्वागत. सर्वप्रथम सर्वांना सांगते, व्हिडिओच्या मध्ये मध्ये मेंढ्या ओरडलेला आवाज येईल, कारण अपार्टमेंटच्या पलीकडच्या साईडलाच मेंढ्या पाळल्या जातात, त्याच्यामुळं त्या कधीमध्ये खूप जोरात ओरडतात. आणि नेमकं मी आत्ता बसलेले आहे गॅलरीत अभ्यासाला. गॅलरी खूप छोटी आहे, बघू शकता आमची, तरी पण जागा बदल म्हणून मी बसते इथे कधीमध्ये. सकाळी किचनमध्ये, दुपारी थोडंफार गॅलरीत आणि जेव्हा रिकाम असेल तेव्हा हॉलमध्ये, असं जागा चेंज केल्यावर कसं अभ्यासाला फ्रेश मूड राहतो. आणि गोंधळ म्हणाल तर हो, जेव्हा आपण मॅरिड होतो तेव्हा आपल्याला ही सवय करून घ्यावी लागते गोंधळात सुद्धा आकलन क्षमता <laughs> वाढवण्याची. त्याच्यामुळं गोंधळाचं आता एवढं काही वाटत नाही आवाजाचं. आजचा व्हिडिओ बनवण्याचं कारण की आपली टेट एक्झाम जेव्हा झाली तेव्हा आपल्या सर्वांसमोर हा प्रश्न आला होता की जे पत्ते दिले होते त्या पत्त्यावरती जवळजवळ 7-8 प्रश्न आपल्याला त्या टेट एक्झाममध्ये विचारले होते. पत्ता दिला होता, पुढे 4 ऑप्शन दिले होते, चुकीचा पर्याय ओळखा असं आपल्याला असा प्रश्न आपल्याला विचारण्यात आलेला होता. आणि 2019ची जी तलाठी एक्झाम झाली त्या तलाठी एक्झाममध्ये हा प्रश्न कसा विचारला होता हे तुम्हा सर्वांसमोर घेऊन यावं या हेतूने हा व्हिडिओ मी बनवलेला आहे. तर 2023ला 2019च्या तलाठी एक्झामसाठी एकच प्रश्न हा विचारला होता, ते पण जवळजवळ 14-15 शिफ्टच्या नंतर हा प्रश्न विचारला गेलेला होता. तर याचं स्वरूप कसं होतं, एकच प्रश्न 2-3 वेळेस कसा फिरून विचारला होता, जवळजवळ 2 वेळेस तरी. खालचे पत्ते वेगळे होते पण विचारण्याची पद्धत वरची थोडीशी चेंज झालेली होती. हे तुमच्यासोबत शेअर करावं वाटलं, त्याच्यामुळे हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर बघा कसं वाटतं. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओची हेल्प झाल्यावर सर्वांनी कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर पाहूयात आपण हे प्रश्न जो पत्त्याचा विचारला होता तो कशा पद्धतीने विचारला होता. तर गॅलरीतले बघू शकता, इथे शीट्स आहेत माझ्या, इथे पुस्तक आहे, इथे पाऊचमध्ये पेन आहे, चहा सुद्धा मी आत्ताच घेतलेला आहे. त्याच्यानंतर इथे सगळे बुक्स ठेवलेले आहेत. असं हे सगळं घेऊन बसते, जेवढा वेळ बसता येईल तेवढा वेळ बसण्याचा प्रयत्न करत असते. तर इथे आहे हा 70वा प्रश्न. प्रश्न वाचला तर आपल्या लक्षात येईल, खाली दिलेल्या 4 पत्त्यांपैकी कोणता पत्ता खाली दिलेल्या पत्त्याशी अचूकपणे जुळत नाही. अचूकपणे जुळणारा विचारलेला आहे का त्यांनी आपल्याला? नाही, तर न जुळणारा विचारलेला आहे त्यांनी. हे तिन्ही पत्ते, आन्सर काय आहे आपलं? आन्सर हे तिसरं आहे. तर यांनी चूक कशा दिलेली, हा सेम आहे, हा सेम आहे, हा सेम आहे. याच्यामध्ये त्यांनी हा 6190 हा जो पत्ता नंबर आहे हा नंबर चुकीचा दिलेला आहे. इथे 6160 आणि 6190 दिलेला आहे. अशा पद्धतीने न जुळणारा हा प्रश्न विचारलेला आहे. पुढच्या शिफ्टमधला आपण पाहूयात.
इथे आहे. मी असे ते पटकन प्रश्न सापडावे म्हणून वस्तू ठेवलेल्या आहेत त्याच्यामध्ये. इथे <laughs> म्हणजे आता हे बघा, खाली दिलेल्या 4 पत्त्यांपैकी कोणता पत्ता खाली दिलेल्या पत्त्याशी अचूकपणे जुळत नाही. आपला पर्याय क्रमांक आहे 3 आणि याच्यामध्ये त्यांनी बघू शकता किती छोटी चूक दिलेली आहे आपल्याला. पत्त्यामध्ये त्यांनी दिलेलं आहे आपल्याला हे सिम्बॉल लाईनचं, आणि चुकीच्या पत्त्यामध्ये फक्त त्यांनी या चिन्हामध्ये बदल केलेला आहे. बाकी सेम पत्ते बाकीचे सेम आहेत, फक्त एका एवढ्या सिम्बॉलवर आपलं हे आन्सर चुकीचं ठरलेलं आहे. आणि जे पत्ते तुम्ही बघताय विश्लेषणमध्ये, पत्त्याचं पूर्ण जे पत्ते दिलेले आहेत ते सुद्धा आपल्या एरियाचे, कंट्रीचे नाही. ज्या टेट एक्झामला आपण पाहिलं, टेट एक्झाममध्ये सगळे आपले न्यू दिल्ली, मुंबई हे असे पत्ते दिसून आले. तर याच्यात बघा तुम्ही वेस्टर्न ऑस्ट्रेलिया, म्हणजे हे पत्ते सुद्धा मी आतापर्यंत जेवढे प्रश्न पाहिले हा एक सुद्धा पत्ता आपल्या इथल्या शब्दातला नाही. शब्द ते स्पेलिंग इतके अवघड अवघड त्यांनी विचारलेले आहेत. हा सुद्धा प्रश्न आपला खूप वेळ खाऊ जाणार आहे या परीक्षेमध्ये विचारलेला. हा प्रश्न आपण सोडवला. त्याच्यानंतर आता पुढचा प्रश्न इथे येतो 76वा. खाली दिलेल्या 4 पत्त्यांपैकी कोणता पत्ता खाली दिलेल्या पत्त्याशी अचूकपणे जुळत नाही? इथं सुद्धा न जुळणारा विचारलेला आहे. कमर्शियल स्ट्रेट याच्यामध्ये त्यांनी काय दिलेलं आहे आपल्याला, फक्त स्पेलिंग मधलं इथे बघू शकता तुम्ही आय, तर याच्यामध्ये आय दिलेलं नाही, फक्त एवढ्या आय वरती त्यांनी हा पत्ता आपल्याला चुकीचा दिलेला आहे. बघू शकता हे बघा, इथे आय आहे आणि इथे आय नाही आहे. म्हणजे एवढी छोटी छोटी चूक आपल्याला शोधावी लागणार आहे या प्रश्नामध्ये, जर हा प्रश्न यावेळेस विचारण्यात आला तर. विचारला जाईल असं आपण कन्फर्म सांगू शकत नाही, पण शक्यतो तर जे माझ्याकडे अजून एक ऑनलाईन झालेलं एक्झामचं बुक्स आहे ते मी मिस्टरांसाठी घेतलेलं आहे, ज्या कृषीच्या एक्झाम होता त्याच्यामध्ये सुद्धा ती सुद्धा एक्झाम ऑनलाईनच होती, या ह्याच्यावर प्रश्न विचारण्यात आलेले आहे. त्यामुळे याची शक्यता आपल्याला नाकारता येत नाही. फक्त हा विचारण्याचं स्वरूप आपण नीट वाचून घ्यायचं आणि मग प्रश्न सोडवायचा. आता हा प्रश्न बघा, आतापर्यंत आपल्याला विचारलेलं होतं पत्ता योग्य पत्त्याशी जुळत नाही, आणि आता इथं विचारलेलं बघा प्रश्न तोच विचारलेला आहे, पण फक्त प्रश्न विचारण्याचं स्वरूप वेगळं दिलेलं आहे. दिलेल्या 4 पर्यायांपैकी पुढे दिलेल्या पत्त्याशी न जुळणारा पत्ता कोणता आहे? त्यांनी काय विचारलेलं आहे, न जुळणारा पत्ता कोणता आहे. आणि आधीच्या ह्याच्यात काय विचारलं होतं आपल्याला, अचूकपणे जुळत नाही. प्रश्न विचारण्याचं दोन पद्धती पाहिल्या आपण, म्हणजे ते कोणत्याही पद्धतीने प्रश्न विचारू शकतात. आपण फक्त प्रश्न ॲक्युरेट शांत डोकं ठेवून वाचणं गरजेचं आहे. तर इथे सुद्धा बघू शकता तुम्ही पत्ता कसा दिलेला आहे आणि ज्याचे उच्चार आपल्यासारख्या सामान्य लोकांना होणार नाहीत असा प्रश्न विचारलेला आहे. आणि त्यांनी चूक कशात दिलेली आहे बघू शकता, इथे दिलेला आहे बी आणि पत्त्यामध्ये आहे एच. हा एच आणि बी आता खरंच आपल्याला जेव्हा आपण स्क्रीनवर पाहू तेव्हा आपल्याला ओळखता येईल का, ह्याचा विचार आपण थोडाफार करून प्रश्न सोडवूयात. खरंच याच गोष्टीसाठी हा व्हिडिओ बनवण्याचा माझा अट्टाहास आहे. बघा तुम्ही इथे बी आहे आणि इथे एच आहे. हा एच आणि हा बी फक्त खालच्या अंडरलाईनचा फरक आहे, हा आपल्याला ओळखायचा आहे हा प्रश्न सोडवताना. त्यामुळं व्यवस्थित आपण कॉन्सन्ट्रेशननीच पेपर सोडवणं गरजेचं आहे. आता हा पुढचा प्रश्न आपण बघू. प्रश्न पटकन वेळ न सापडता जावे याच्यासाठी मी हे ठेवलेले मध्ये. दिलेल्या चार पर्यायांपैकी पुढे दिलेल्या पत्त्याशी न जुळणारा पत्ता कोणता? इथे फक्त हा सोपा दिलेला आहे त्यांनी, 49124, 46124, हा पटकन आपल्याला सापडू शकेल. प्रत्येक कोणतीही तुम्ही जवळजवळ 12-13 नंतरची कुठलीही शिफ्ट घ्या, एक प्रश्न विचारलेला आहेच आहे. <laughs> क्लच ठेवला होता सापडण्यासाठी मी. इथे बघा, खाली दिलेल्या चार पत्त्यांपैकी कोणता पत्ता खाली दिलेल्या पत्त्याशी अचूकपणे जुळत नाही. कदाचित यावेळेस आपल्याला न जुळणारा विचारला असो आणि यावेळेस 2023ला आपल्याला कोणता पत्ता जुळेल एक्झॅक्ट असा सुद्धा प्रश्न विचारू शकतील. बघू शकता इथे 300 SOI आहे पत्त्यामध्ये. यांनी बघा आता आपल्याला चूक कशी केलेली आहे इथे SOI SOI आणि इथे बघा 300 SAI. फक्त ए आणि ओचा फरकासाठी हा आपला ऑप्शन हा बरोबर आहे. म्हणजे हा फरक आपल्याला पूर्ण जेवढा वेळ दिलेला आहे, जो काही आपला राहणार आहे, आपले 100 क्वेश्चन आहेत आणि 2 तासाचा वेळ आहे, कॅल्क्युलेट करून जेवढा वेळ आपल्याला एका प्रश्नाला देता येईल तेवढ्या वेळात हा प्रश्न आपल्याला सोडवायचा आहे. हा ओ आणि ए मधला फरक आपल्याला शोधून काढायचा आहे. त्याच्यानंतर आता हा पुढच्या शिफ्टमधला बघू शकता तुम्ही. आता हा बघा, खाली दिलेल्या चार पत्त्यांपैकी पत्ता खाली दिलेल्या पत्त्याशी अचूकपणे जुळत नाही. प्रत्येक प्रश्नात आपल्याला प्रत्येक शिफ्टमध्ये अचूकपणे जुळत नाही हाच प्रश्न बघायला मिळालेला आहे. अचूकपणे जुळतो कुठेच विचारलेला नाही. कदाचित यावर्षी आपल्याला त्या अचूकपणे कुठला पत्ता जुळतो हे विचारू शकतात. त्याच्यामुळे हा प्रश्न तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचवणं एवढीच ही छोटी अपेक्षा या व्हिडिओ मागची माझी आहे. तर इथे बघू शकता हा पत्ता दिलेला आहे आपला आणि प्रत्येक पत्ता तुम्ही बघा प्रत्येक शिफ्टमधला दुबई, Australia, Bangkok असे अदर कंट्रीची नाव आहे जी आपल्याला पटकन वाचता सुद्धा येणार नाहीत. आता इथे बघू शकता तुम्ही काय दिलेलं आहे. ही जी स्पेलिंग आहे का सेंटरची, त्या स्पेलिंगमधले फक्त आपल्याला त्यांनी ई काढलेला आहे. तर अशा पद्धतीने हे प्रश्न जे माझ्या वाचनात आले, वाटले की नाही हे तुम्हाला सर्वांपर्यंत घेऊन यावे म्हणून मी याच्यावरती व्हिडिओ बनवला. कारण 2019ला विचारले होते, टेटला विचारले होते आणि जे अदर एक्झाम होतात ऑनलाईन, जे IBPS, TCS घेतं, त्याच्या अजून दुसऱ्या प्रश्नपत्रिकांचं सुद्धा मी विश्लेषण केलं होतं. मिस्टरांसाठी कृषीची एक्झाम आहे त्याच्यासाठी मी एक पुस्तक आणलं होतं, त्याच्यातसुद्धा या पद्धतीचे प्रश्न विचारले आले होते आणि 2023ला सुद्धा तलाठीला हे प्रश्न विचारण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळं व्हिडिओ तुम्हा सर्वांसाठी बनवावा वाटला. छोट्या छोट्या चुका प्रश्न विचारण्याच्या कशा ते करतात, ते आपल्याला ते कशा पद्धतीने प्रश्न विचारू शकतात याच्यासाठी व्हिडिओ बनवण्याचा हा प्रयत्न. समोर आणलेले प्रश्न विश्लेषण कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सर्वांनी भरपूर प्रतिसाद द्या. भेटूया पुढच्या अशा एखाद्या छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.